नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजचा जो खेळ होता मसली शंकरपटामध्ये, तर आजचा खेळ हा सव्वीस तारखेला होणार आहे. तर बघा, आजचा खेळ कोणता होता? मोजा हम इनामी शंकरपट मोजा मसली येथे, म्हणजे हा सव्वीस तारखेला होणार आहे. बघा, आज जो होता तो बैलगाड्या शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली. बघा, श्री तेजस अनिल नेवारे, रुई पांजरी, तालुका जिल्हा नागपूर विरुद्ध श्री जय बजरंगबली खांबी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. बैलजोडीचा खेळ दिनांक होता चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवार. सिग्नल टॉस होणार होता, म्हणजे हा खेळ आज होणार होता. तर हा खेळ आता मित्रांनो सव्वीस तारखेला होणार आहे. लक्षात असू द्या सर्वांनी, हा खेळ सव्वीस तारखेला होणार आहे, म्हणून सर्व पटप्रेमी बंधूंनी या खेळाचा आस्वाद घ्यावा. हा खेळ सव्वीस तारखेला होणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे जर आपल्या चॅनलवरती आता पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यावर बक्षीस आहेत ते मिळतील, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि ते सबस्क्राईब केल्यानंतर आपला व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा आणि Instagram वर पण फॉलो करा. हे दोन्ही पण मित्रांनो चेकिंग केले जातील. जर जे लोक आपला इन्स म्हणजे यूट्यूबवरती सबस्क्राईब केलं असतील आणि जर Instagramवरती आपल्या पेजला फॉलो केले असतील तर तुम्हाला चेकिंग केले जाईल, त्याच्यानंतरच तुमचं तिथून नाव निवडले जाईल. असं नाही होईल त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्ही यूट्यूबवरतीच तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे पण Instagramवरती पण तुम्हाला फॉलो करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला मिळेल. तर बघा, हा खेळ आज होता. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन देईन, I D देऊन देईन Instagramची, तिथं जाऊन फॉलो करा. हां, आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला मित्रांनो शेअर करा. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे कधी खेळ लागते, कधी म्हणजे कोणत्या कारणाने कॅन्सल वगैरे होत असते. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे त्याची लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुपची, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जॉईन करा. तिथं काय होते, नवीन नवीन म्हणजे खेळ लागतात त्याची पावती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचते. कोणता खेळ चेंजेस वगैरे होत राहते बघा, असं कोणता खेळ रद्द वगैरे होत राहते कधी, तर संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं मिळून जाते. तर बघा, व्हिडिओ लाईक करून घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, Instagram पेजला फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे संपूर्ण हां, आणि मग तुम्ही जर Instagram म्हणजे तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल तर तुमचा राग म्हणजे तीनही यूट्यूब आणि Instagramमध्ये फॉलो केलं असेल आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल तरच तुमचा नंबर येईल मित्रांनो, येईल म्हणजे महत्त्वाची सूचना आहे. बघा, आजचा खेळ होता श्री तेजस अनिल नेवारे, रुई पांजरी, तालुका जिल्हा नागपूर विरुद्ध श्री जय बजरंगबली खांबी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. बैलजोडीचा खेळ दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोज बुधवारला सिग्नल टॉस होणार होता, म्हणजे हा आज खेळ होणार होता. तर हा मित्रांनो खेळ सव्वीस तारखेला होणार आहे. बघा, हा खेळ सव्वीस तारखेला होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घ्या आणि फॉलो करून घ्या लवकरात लवकर. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह, तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.